आजचा आपला विषय आहे तो म्हणजे आपल्या सर्व भारतीयांच्या जीवनशैलीचा एक अविभाज्य घटक, तो म्हणजे चहा. तर आपण सगळेजण चहा पितो. काही जण एक वेळ, काही जण दोन वेळा, तर काही जण दिवसातून भरपूर वेळा चहा पितात, ज्यांना चहाचं ॲडिक्शन लागलेलं असतं. तर हे चहा पिणं चांगलं की वाईट, तर चला जाणून घेऊया. तुम्हाला माहिती असेल की दूध घातलेल्या चहामध्ये ऑक्झॅलेट आणि tanin नावाची दोन केमिकल संयुगे तयार होतात. ही संयुगे काय करतात की आपल्या शरीरामध्ये जे पोटामध्ये जे कॅल्शियम आपण घेतो, ह्या कॅल्शियमच्या अणूंना घट्ट बांधून ठेवतात. त्याच्यामुळे ह्या कॅल्शियमचं आपल्या रक्तामध्ये ॲब्झॉर्प्शन होत नाही. बऱ्याच वेळा काय होतं की एखाद्या व्यक्तीच्या शरीरामध्ये आधीच कॅल्शियम कमी असतो आणि ही व्यक्ती जेव्हा अनेक वेळ चहा घेते तेव्हा तिच्या आहारामध्ये जो कॅल्शियम असतो तो शरीरामध्ये पूर्णपणे ओढला जात नाही आणि अशा व्यक्तींच्या हाडांच्या घनतेवर, हाडांच्या मजबूतीवर परिणाम होतो. अत्यंत प्रतिकूल परिणाम झाल्यामुळे त्यांची हाडं ही ठिसूळ बनतात, हाडं मजबूत होत नाहीत. तर जर तुम्ही चहा घेत असाल आणि जर तो दुधाचा चहा घेत असाल तो अवॉइड करणं खूप गरजेचं आहे. ब्लॅक टी घेत असाल तर ब्लॅक टी एखाद्या वेळी चालू शकतं, त्याचं शरीराला काही नुकसान नसतं, पण दूध घातलेल्या चहामुळे बरेच प्रॉब्लेम होतात. त्याचबरोबर ॲसिडिटीसारखे प्रॉब्लेम होतात, त्याच्यामुळे ॲनिमिया, भूक कमी लागणे असे प्रॉब्लेम पण होऊ शकतात. तर चहा पूर्ण बंद करावा का? तर चहा पूर्णपणे बंद न करता तुम्ही दिवसातून 2 वेळा चहा घेतलात तर तो पुरेसा आहे. आणि हा जर चहा घेत असाल तर तुम्ही जेव्हा कॅल्शियमयुक्त आहार घेता, ह्या आहाराच्या नंतर 2 तास गॅप ठेवूनच चहा घेणं गरजेचं आहे, जेणेकरून जो आहारामध्ये जो कॅल्शियम असतो तो ब्लडमध्ये पूर्णपणे शोषला जातो व त्याच्यानंतर चहा घेतल्यामुळे ह्या कॅल्शियमच्या ॲब्झॉर्प्शनमध्ये काहीही प्रॉब्लेम होत नाही व आपला जो शरीराला कॅल्शियमची गरज असते ते पूर्ण होऊ शकते. दुसरं म्हणजे सकाळी उठल्याबरोबर उपाशीपोटी चहा घेणं पूर्णपणे बंद करा, कारण ह्याच्यामुळेही शरीरामध्ये बरेच प्रॉब्लेम होतात. उपाशीपोटी चहा न घेता काहीही खाल्ल्यानंतर मध्ये 2 तास गॅप सोडून तुम्ही चहा घ्या. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे चहा घेण्याच्या आधी एक ग्लास तुम्ही पाणी प्या. त्याच्यामुळे काय होतं की चहाचा कुठचाही साईड इफेक्ट तुमच्या शरीरामध्ये दिसून येत नाही आणि ह्या चहाचं जे पूर्णपणे डायजेशन होऊन हा चहा शरीरातून बाहेर टाकला जातो. तर जर तुमच्या हाडांचे काही प्रॉब्लेम असतील किंवा हाडांचे प्रॉब्लेम होऊ नये यासाठी फक्त चहा अवॉइड करून किंवा चहा बंद करून चालत नाही, तर तुमच्या आहारामध्ये दूधयुक्त पदार्थ, त्याचबरोबर ड्रायफ्रूट्स, पालेभाज्या, फळभाज्या, फळं यांचा समावेश असणं खूप गरजेचं आहे. तरच तुमच्या हाडांच्या घनतेवर याचा परिणाम होत नाही किंवा हाडं तुमची ही नॅचरली स्ट्रॉंग बनवण्यासाठी मदत होतं. दुसरं म्हणजे जर तुम्ही हाडांच्या तक्रारीतून किंवा हाडं दुखणं किंवा हाडांची घनता कमी झाली अशा प्रॉब्लेममधून सफर करत असाल तर मी